आजोबाचं बोलणे मनावर घेतलं आणि नातवानं कापली आजोबांच्या आयुष्याची दोरी रायगड जिल्ह्यातील मसळा खांडा मोहल्ला इथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे सतत मारल्यानं रागात आलेल्या अठरा वर्षीय नातवानं आपल्या बहात्तर वर्षीय आजोबांची निर्गुण हत्या केली हत्या करून सगळे अनोळखी व्यक्तीनं केल्याचा बनाव करण्यात आला मात्र अवघ्या तीन तासात मसळा पोलिसांनी या खुणाचा छडा लावत आरोपीला बेड्या ठोकल्या मृत व्यक्तीचं नाव शौकत अली हुसेन मिया परदेशी वयवर्ष असून आरोपी त्यांचा नातू मोहम्मद असगर अली परदेशी वयवर्ष अठरा आहे तो सध्या मानगाव मधील द गट टटकरी विद्यालयात शिक्षण घेत होता आजोबांकडून नेहमी तू काही करू शकत नाहीस कधीच सुधारणार नाहीस अशा प्रकारचं अपमानास्पद बोल ऐकावा लागत होतं तसेच आरोपीच्या आईकडे आजोबा वाईट नजरेनं पाहत असल्याचा आरोप पा, आरोपीनं केलेला आहे त्यामुळे तो वैतागलेला होता एकतीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घरातील सर्व सदस्य वरच्या माळ्यावर असताना आरोपीनं खालच्या खोलीत झोपलेल्या आजोबांवर लोखंडी रॉडनं डोक्यात वार केला आणि नंतर सुरीनं गळा व वा मनगटावर वार करत हत्या केली त्यानंतर एक अनोळखी इसम घरात घुसला होता असं भासवून पोलिसांसमोर आणि तपास घटनेची माहिती मिळताच श्रीवर्धनच्या उपविभागीय अधिकारी सविता गरणे तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला आरोपीच्या बोलण्यात विसंगती आढळून आल्यानं पोलिसांनी त्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं त्याच्या अंगावरच्या खाजवून घेतलेल्या जखमा पाहून पोलिसांचा संशय वाढला विश्वासात घेऊन पद्धतीने विचारणा केल्यावर अखेर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली संपूर्ण प्रकरणाचा तपास तीन तासात उलगडा केल्यानं मसळा पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे या तास तपासात अधिक पोलीस अधीक्षक आंचल दलाल अपर पोलिस अधीक्षक अजित शिवथरे उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप काहाळे पोलीस उपनिरीक्षक एडवले आणि त्यांच्या टीमनं योगदान दिले